कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव यांच्या वतीने सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त शेतकरी बांधवांसाठी कांदा व्यवस्थापन आणि चर्चासत्र कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम मार्केट यार्ड कोपरगाव येथे संपन्न झाला असून विक्रम नवनाथ मुंडे, दीपकराव गव्हाळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व मच्छिंद्र टेके यांच्या अध्यक्षतेखाली तो संपन्न झाला. सदर कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांच्या प्रतिमेस माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून झाली. तसेच यावेळी कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन घेतलेले प्रगतशील शेतकरी राजेंद्र आहेर, विजय भड, आप्पासाहेब सोनवणे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र निवृत्ती कोळपे, सहकार रत्न शंकररावजी कोल्हे शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन अंबादास कारभारी पाटील देवकर, उपसभापती गोवर्धन बाबासाहेब परजणे, सभापती साहेबराव किसनराव रोहम, सचिव नानासाहेब सोपान रणशूर, तसेच बाजार समितीचे सर्व संचालक खंडू फेपाळे, साहेबराव लामखडे, बाळासाहेब गोरडे, सर्जेराव कदम, रामदास केकान, प्रकाशराव गोरडे, अशोकराव नवले, ऋषिकेश सांगळे, रेणनाथ निकम, रामचंद्र साळुंके त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन घुले साहेब व नानासाहेब रणशूर यांनी केले. शेवटी प्रकाशराव गोरडे यांनी आभार व्यक्त केले.
निमित्ताने शेतकऱ्यांच्यासाठी कांदा पीक व्यवस्थापन चर्चासत्र कार्यक्रम आपण बाजार समितीने आयोजित केला. अतिशय स्तुत्य आणि समर्पक साहेबांच्या कार्याला धरून असा हा उपक्रम आहे. बाजार समितीचे मनापासून मी आभार मानते. या कार्यक्रमाला विवेक भैया काही कारणास्तव येऊ शकले नाही, म्हणून मला येण्याचा खरं तर योग आला. परंतु शेती हा विषय सुद्धा माझ्या अगदी जिव्हाळ्याचा आहे. तुम्हाला कल्पना नसेल, गाई गुराच्या गोठ्यापासून ते शेतीतल्या प्रत्येक पिकाचं मी जवळून काम पाहिलेलं आहे. त्यामुळे कांदा शेतकऱ्याची काय अवस्था व्यवस्था सगळी मला माहिती आहे. कांदा निवडण्यापासून तर कांद्याचं ओळं टाकण्यापासून, ओळं तयार करण्यापासून तर लागवडीपर्यंत सगळ्या व्यवस्थापनात मी स्वतः काम पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे मला हे किती जिगरीचं काम आहे ही कल्पना आहे. ज्या ज्यावेळी कांद्याचे भाव उतरतात तेव्हा जे आपल्या पोटात दुखतं त्याचं कारण आपण त्याच्यातले कष्ट पाहिलेले आहे आणि प्रसंगी केलेले सुद्धा आहे. म्हणजे शेतकरी बांधव इथे चर्चा सत्राला आहे. मला बऱ्याचदा शेतीच्या चर्चा सत्राच्या वेळेस सतत वाटतं की इकडे येऊ का? सत्राच्या वेळी मला कायम वाटत असतं की महिलांना पण, शेतकरी परिवारातल्या महिलांना सुद्धा चर्चा सत्राला आणलं पाहिजे. कारण बऱ्याचदा आपण बघतो की आपल्या बरोबरीने किंबहुना मी तर म्हणते जास्त कष्ट त्या करत असतात घरी. पाठीमागे आपण कारखान्याच्या वतीने वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला काही महिला शेतकरी पाठवल्या होत्या की ऊसाचे टिपराचं टिपरं भिजव भिजवायचे कसे, लावायचे कसे, ऊसाचं रोप तयार कसं करायचं, ह्या ट्रेनिंगसाठी आपण पाठवलं होतं. तर तसंच बाजार समितीच्या सगळ्या संचालकांना माझं सांगणं आहे, याच्यानंतर कुठलाही कार्यक्रम असेल तर महिला शेतकरी जेवढ्या येतील, ज्याला आवड आहे ज्या महिलांना शेतीची, त्यांना येऊ द्या, त्यांना ऐकू द्या, त्यांनाही माहिती झाली पाहिजे. कारण बऱ्याचदा शेती ही महिला बघत असतात. मी स्वतः बघितलेली असल्या कारणाने मला याच्याविषयी सगळी माहिती आहे. आता आपण सांगितलं स्वर्गीय कोल्हे साहेब या समितीचे संचालक, बाजार समितीचे संचालक राहिले, गावचे सरपंच, सभापती, आमदार, सहकार मंत्री आणि राज्यस्तरावरच्या अनेक सहकारी संस्थांची निर्मिती त्यांनी केली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, नॅशनल हेवी इंजिनिअरिंग असेल, साखर संघ असेल, ह्या सगळ्या संस्थांची निर्मिती का केली? तर राज्य पातळीवर ह्या सगळ्या विषयाचं एक संचालक मंडळ असावं आणि तिथून जे काय अडचणी असेल ते तालुका पातळीवरच्या सोडवल्या जाव्यात, यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची सुद्धा निर्मिती तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा स्वर्गीय वसंतदादा पाटलांच्या सोबत त्यांनी केलेली आहे. काल आपण बघितलं पवार साहेब वगैरे सगळेच कार्यक्रमाला होते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या. हा दूरदृष्टी नेतृत्व आपल्या तालुक्याला आमदार म्हणून त्यावेळी लाभल्यानंतर अनेक गोष्टीमध्ये साहेबांनी प्रयत्न केले, अतोनात कष्ट केले आणि म्हणून साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आजही त्याच निष्ठेने विवेक भैया असतील, दादा असतील, आम्ही आमच्या परिवाराशी जोडलेला आहे. आणि म्हणून बा कृषी उत्पन्न बाजार समिती हाच काही राजकारणाचा अड्डा होऊ नये हा विचार करून माननीय बिपिन दादांनी वेळोवेळी पक्षाची झेंडे बाजूला ठेवून या बाजार समितीत सर्वपक्षीय नेतृत्व बिनविरोध कसं होईल बाजार समिती याचा विचार केला. आणि म्हणून इथे कुठलंही राजकारण येत नाही, इलेक्शन होत नाही. हे ऐकून बऱ्याचशा मंत्र्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं. मी ज्यावेळी बोलले की एखादी बाजार समितीत खूप इलेक्शन जोरात होतं, वाद होतात, अनेक गोष्टी होतात, त्यावेळी मी हक्काने सांगते की आमची कोपरगाव बाजार समिती ही सर्वपक्षीय बिनविरोध म्हणून इथे संचालक निवडून जातात. तर हे खूप वैशिष्ट्य आहे आपलं वेगळं. आपण बघितलं मधल्या काळात बीडमध्ये काय घडलं, ते वाचून आणि ऐकून अंगावर काटा येतो. इतक्या खालच्या पातळीचं राजकारण वेगवेगळ्या ठिकाणी घडतंय, अगदी जीवानिशी लोक मारले जातात. इतकं खालची पातळी राजकारणाची, खरं तर राजकीय क्षेत्र आणि हे नेतृत्व आणि ही पदं ही कशासाठी आहे, तर समाजाच्या सेवेसाठी आहे. गोरगरीब उपबाजार समिती पण आता रेवणनाथ भाऊशी बोलले, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची चालू आहे. तर एक चांगल्या चांगल्या पद्धतीने आपल्याला अजून डेव्हलप शेतकरी भवनाचा प्रस्ताव मंत्रालयात आहे असं चेअरमन साहेब म्हणले. निश्चित आपण त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करू, कारण इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर त्या शेतकऱ्याला दिवसेंदिवस थांबायची कधी वेळ येते, गर्दी असते, त्यांनी थांबायचं कुठं, बसायचं कुठं, त्याला एक विश्रांतीसाठी सुद्धा बसायला उठायला जागा, विश्रांतीसाठी सुद्धा बसायला उठायला जागा नसते. प्रसंगी काही शेतकऱ्यांना बी पी, शुगर ह्या गोष्टी असतात आणि त्याच्यामुळं घरचा डबा जरी आणला तर एक शांतपणे बसून थोडा वेळ थांबता आलं पाहिजे. अशी नक्कीच एक शेतकरी भवन सर्व सोयीने युक्त ते असायला हवं आणि मंत्रालयात या प्रस्तावाचा नक्कीच मी पाठपुरावा करेन हे या निमित्ताने सांगते. दुसरी गोष्ट, अजून नव्यानं उपबाजार समितीची आपण निर्मिती निर्मिती करणार आहात. तिथंही दादांनी मीही उपस्थित राहतो, आमदार साहेबांनाही बोलवा, अशा पद्धतीने नियोजन आणि आयोजन करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं बाजार समितीचं कामकाज आहे. आज विशेषतः मला कौतुक वाटलं ते जय पुरस्कार ज्यांना पुरस्कार मिळाले ते शेतकरी राजेंद्र प्रकाश भाऊ आहेर आमचे टाक टाकळीचे आहे. दोनशे चाळीस क्विंटल प्रति एकर कांदा काढला. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. विजय भाऊ विश्वनाथ भट संवत्सर यांनी दोनशे तीस क्विंटल प्रति एकर कांदा काढला, त्यांच्याहीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आप्पासाहेब भाऊ सोनवणे केलवट तालुका राहता दोनशे दहा क्विंटल प्रति प्रति एकर त्यांनी कांदा काढला. सर्वांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन. आणि चांगला दर आता मिळतोय. आता मला वाटतं निर्यात बंदी आजारी पडल्या, कोणतं औषध चालू आहे इथपर्यंत माझा अभ्यास असायचा. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा प्रश्न काय, दूध उत्पादकाचा प्रश्न काय याची मला प्रचंड जाणीव आहे आणि त्यासाठी कळकळीने मी आपले प्रश्न सोडवण्यासाठी कायम आपल्या सोबत आहे. हेच या निमित्ताने.
स मित्रांनो, एका छोट्याशा गावात एवढं दैदिप्यमान असं काम करणारा नेता आपल्या तालुक्याला लाभला. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण कोपरगाव बाजार समितीमध्ये हा आजचा प्रेरणा दिन म्हणून आपण साजरा करतो आहोत. आणि साहेबांना नेहमी वाटत असेल माझ्या कोपरगावचा शेतकरी सुखी झाला पाहिजे, समाधान झाला पाहिजे, त्याची मान उंचावली पाहिजे. आणि साहेबांचा विषय नेहमी पाणी, शेती आणि शेतकरी अतिशय आवडीचा विषय, म्हणून आपण आजचा हा कार्यक्रम जो आयोजित केला आहे, शेतकऱ्याला याच्यातून काहीतरी प्रेरणा मिळावी, याच्यातून शेतकऱ्याचं जीवनमान उंचावं, शेतकऱ्याच्या जीवनात काहीतरी स्थैर्य स्थैर्य निर्माण व्हावं, म्हणून आपण कांदा पीक व्यवस्थापन आणि त्याच्यासाठी चर्चासत्र आपण आयोजित केलं आहे. त्या कार्यक्रमाकरता आपल्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार, ज्यांनी आपल्या कामाचा ठसा महाराष्ट्राच्या विधानसभेत गाजवला आपल्या कार्यकर्तृत्वावर आणि नेहमी असं हवा हवासा वाटणारं व्यक्तिमत्व. आपण काल परवा जो कार्यक्रम बघितला, साहेबांच्या वर्षश्राद्धानिमित्त जो कार्यक्रम होता, पुण्यस्मरणानिमित्त आदरणीय सोनाताई करपेताईंचा, ताईंच्या गळ्यात महिला गळ्यात पडायच्या, कोणी फुगडी खेळायच्या, कोणी दर्शन घ्यायचं, कोणी म्हणजे इतकं हवा हवंसं व्यक्तिमत्व. मला असं वाटलं स्वर्गीचं सुख इथं भूतलावर आरोपलं का काय, म्हणजे देवांना सुद्धा वाटलं असेल आपण या कार्यक्रमात जावं, असा सुंदर असा कार्यक्रम ताईंनी भैयांनी केला. त्या त्यानिमित्त त्यांना पण शुभेच्छा. या कार्यक्रमाला ताई आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या आणि हा कार्यक्रम त्यांच्या शुभहस्ते झाला, त्याबद्दल ताईंचं या ठिकाणी स्वागत करतो. तर जो हा नवीन व्यापारी वर्ग आहे तो अतिशय चांगला आहे. रोख पेमेंटची व्यवस्था आहे. वांदा घालतं जरी कोणाचं निघलं आमच्या मार्केट कमिटीच्या कुठल्या व्यक्तींना बोलून शेतकऱ्याचं समाधान कसं होईल, शेतकऱ्यांना शंभर दोनशे रुपये भाव कसा मिळेल, तर हा हेतू आपल्या मार्केटचा असतो. लासलगाव विंचूरच्या तुलनेत सिरसगाव आणि कोपरगावचे भाव निघतात, म्हणून आपला व्यापारी वर्ग सुद्धा इथं चांगला आहे, म्हणून इथं शेतकरी माल विकाय. ताई मला या ठिकाणी सांगण्यास आनंद वाटतो, या कोपरगावचं पाच लाख क्विंटलहून पंचवीस लाख क्विंटल आवक कोपरगावला झाली आहे. एक कोटीहून उत्पन्न यावर्षीचं पाच कोटी रुपये उत्पन्न होईल म्हणजे, आणि साडेसहा कोटीचं काम आज मार्केट कमिटी चालू आहे. साडे पुढच्या वर्षी जाईल ते साडेपाच सहा कोटीपर्यंत जाऊ शकतं. आणि सहा पाच कोटीच्या ठेवी मी ज्यावेळेस सभापती झालो त्यावेळेस फक्त अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मार्क मार्केट कमिटीमध्ये होते. आज पाच कोटीच्या ठेवी आणि साडेसहा कोटीचे कामं कोपरगाव मार्केट कमिटीमध्ये चालू आहे. सत्य भाजीपाल्यामध्ये शेड असेल, भाजीपाल्यामध्ये कॉन्क्रिटीकरण असेल, आमच्या बैल बाजारमध्ये दावणी असतील, मधला रस्ता असेल, संडास असेल, बाथरूम असेल, महिलांकरता स्वतंत्र बाथरूम संडास व्यवस्था आणि तिथं दावणी असतील, पावत्या फाड्याला स्वतंत्र व्यवस्था असेल, आळ असेल, भाजीपाल्यामध्ये स्वतंत्र भाजीपाला मार्केट, स्वतंत्र शेड, प्रत्येक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही तिथं सुद्धा प्रत्येक शेडवर लिलाव करणार आहोत. म्हणजे त्या अनुषंगाने शेतकऱ्याला त्याच्या भाजीपाल्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, लाईनवर लिलाव झाला पाहिजे. तिथं आम्ही प्रत्येक शेडवर एक मापारी ठेवणार आहोत. म्हणजे शेतकऱ्याचा जो माल पहाटे चार वाजता यावं लागतं ते न येता सात वाजता येऊन सगळ्या शेतकऱ्याला न्याय मिळेल, व्यापाऱ्याला चांगला भाव मिळेल, ग्राहकाला चांगली क्वालिटीचा माल मिळेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही तिथं पण प्रयत्न करणार आहोत. कोल्हे साहेब या बाजार समितीमध्ये संचालक होते आणि साहेबांचं जर व्यक्तिमत्व बसलं बघितलं, साहेब येसगावच्या त्या छोट्याशा गावचे सरपंच म्हणून अगोदर सुरुवात साहेबांनी केली. त्यानंतर साहेब कोपरगाव पंचायत समितीचे पहिले सभापती होते. त्यानंतर साहेब ह्या कोपरगाव तालुक्याच्या बहात्तर एकोणीसशे बहात्तर मध्ये अपक्ष निवडून आले. सहा पंचवार्षिक सलग सहा पंचवार्षिक साहेब आमदार म्हणून या तालुक्यात निवडून आले. म्हणजे जवळजवळ सत्तावीस वर्ष साहेबांनी या तालुक्याची सेवा केली आणि साहेबांना कुठलीही गोष्ट सहजासहजी मिळाली नाही. त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये साहेबांनी संघर्ष केला. ही टी डी बीची संस्था आहे तिथं सुद्धा संघर्ष करून साहेब चेअरमन झाले आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय साहेबांनी घेतले. आणि संजीवनी सहकारी साखर कारखाना साहेबांनी काढला, तो कारखाना सुद्धा स्वतःचा पंचवीस टक्के ऊस नसताना सुद्धा त्या कारखान्याला पंचवीस वेळेस त्या कारखान्याचं लायसन रिजेक्ट झालं तरी साहेबांनी हे सोडले नाही. दिल्लीपर्यंत साहेबांनी संघर्ष केला आणि त्या कारखान्याला मान्यता मिळवली. आज कारखान्याचं जवळजवळ सात ते आठ लाख टन कृषी या कारखान्याचं झालेलं आहे आणि हजारो कुटुंबियाची उपजीविका त्या कारखान्याच्या माध्यमातून उपयुक्त आहे. कारण लोकांना रुमणं काय हे माहीत नव्हतं. साहेबांनी सरकारला सांगितलं आम्ही रुमण्या घेऊन सरकारवर हल्ला करू शकतो आणि रिझर्व्ह बँकेवर तेवढा एकमेव मोर्चा काढून साहेबांनी दीड टक्का व्याज संपूर्ण भारतातल्या शेतकऱ्याचं माफ केलं. संजीवनी कारखाना आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मोठी दूध परिषद घेतली, तिथं सुद्धा दुधाला पाच रुपये भाव वाढवून दिला. जे शेती मंडळाच्या जमिनी आहेत त्या शेतकऱ्यांना मिळाल्या पाहिजे त्यासाठी साहेब तीन महिने येरवड्याच्या जेलमध्ये घेतले. म्हणजे असा संघर्षशील नेता आणि असा नेता पुन्हा होणे नाही. साहेबांची कारकीर्द जर बघितली पुन्हा असा माणूस होणे नाही. फक्त शेतकऱ्यांकरता लढले आणि त्या साहेबांना मी विनम्र अभिवादन करतो.
हो, हॅलो. हां, भानुदास पोपट भुसे, रवांदा. मी मौनगिरी कृषी सेवा केंद्रातर्फे बरेचसे औषधं वगैरे मार्गदर्शन त्यांचंच घेतो. कांदा पीक असो, ऊस पीक असो, आणि त्या पिकाकरता शेतीला सेंद्रिय कर्बाची फार अत्यंत आवश्यकता आहे. ते पण वाढवण्याचं मार्गदर्शन त्यांच्याकडून घेत असतो. आणि आज कोल्हे साहेबांच्या प्रेरणादिनानिमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याचा पुरेपूर शेतकरी फायदा घेतील आणि मार्गदर्शन पण खूप सुंदर केलं. याचं मनोमन मी तुमचे व्यक्तिशः आभारी आभारी मानतो.
नमस्कार, मी राजेंद्र प्रकाश आहेर, मुर्शदपूर टाकळी या ठिकाणी आपलं क्षेत्र आहे. आज स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या जयंती दिनानिमित्त प्रेरणा दिन म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव यांच्या विद्यमाने दोघांच्या संयुक्तिक कांदा पीक या विषयावर चर्चासत्र या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. प्रमुख मार्गदर्शक आमचे सहकारी आदरणीय दीपक दादा, मौनगिरी कृषी दीपक, मौनगिरी कृषी उद्योग या समूहाचे संस्थापक संचालक यांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला लाभलं. आमचा देखील आदर्श शेतकरी म्हणून या ठिकाणी संस्थेने जो गौरव करण्यात आला त्याबद्दल मी कृषी उत्पन्न बाजार समितीचे स मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देखील देतो. सभापती असतील, उपसभापती असेल, सर्व सन्मान्य संचालक मंडळ असेल, तसंच आमचा मौनगिरी कृषी दीपक हा परिवार असेल, यांना हा सत्कार मी या ठिकाणी समर्पित केलेला आहेच.
कांदा या पिकाविषयी बोलायचं जर झालं तर मौनगिरी कृषी दीपकचे संचालक आदरणीय दादा यांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रॅक्टिकल प्रत्यक्षात प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटवर जाऊन जो काही अभ्यास आहे, कांद्याचं अगदी बियाणं टाकण्यापासून अगदी त्या बियाण्याची टाकण्याची जमिनीची निवड करण्यापासून त्या कांद्याची पुढं लागवड, त्याचं प्रॉपर प्लांटेशन, कांदा एकरी किती रोपाची संख्या बसती, त्याचं योग्य खत व्यवस्थापन असेल, त्याला पाणी व्यवस्थापन असेल. कांदा तसं जर म्हटलं तर खूप कमी पाण्याचं पीक आहे. त्या मार्ग त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही एकदम कमीत कमी पाण्यात जो काही आपल्याला नैसर्गिक पाण्याचा जो फटका बसला त्याच्यातसुद्धा आमचं उत्पन्न चांगल्या पद्धतीत तग धरून राहिलं. याला कारणीभूत फक्त त्यांचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी ठरलेलं आहे. तसं कांद्याचं उत्पादन प्रत्येक शेतकऱ्याने वाढवलं पाहिजे. आपल्या नफ्यात जी काही घट होत चाललेली आहे त्याच्याकडे आपण चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे. योग्य बुरशीनाशक असेल, दादांनी सांगितलं योग्य तणनाशक असेल, तणनाशकाच्या बाबतीत एक आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे का तणनाशकाचं प्रमाणच शेतकऱ्यांकडून चुकतं. त्याला कारणीभूत मी म्हणतो पन्नास साठ टक्के दादांवर, मला तुमच्या कृषी सेवा केंद्रावर टीका नाही करायची, पण दुकानदारांचं सुद्धा त्या ठिकाणी चूक या ठिकाणी होत असते. आता एजिल गॅलिगन उदाहरणादाखल आपण बोलू तर त्याचं प्रमाणच चुकतं दादा. चारशे मिली घ्यायला पाहिजे एजिलचं प्रमाण, गॅलिगनचं दोनशेच घ्यायला पाहिजे, ऑक्झिफ्लोरफेनचं तर ते आपण सर्रास अडीचशे घेतो, कधी त्याला अडीचशेच अडीचशेच एजिल गॅलिगन अडीचशे अडीचशे सर्रास टाकीला टाकून देतो. त्याचा रिझल्ट प्रत्यक्षात शेतकऱ्याला भेटत नाही. त्याच्यामुळे अशी अनेक अभ्यासपूर्ण ज्या काही गोष्टी कांदा पीक विषयावर राहते या ठिकाणी बाईटमध्ये आपल्याला जास्त काळ या ठिकाणी बोलता येणार नाही, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी अनेक आपण कार्यक्रम दादांचे आयोजित करून आता प्रत्यक्षात माझ्या बुधवारी प्लॉटची हार्वेस्टिंग होणार आहे, त्या ठिकाणी देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून कृषी दीपक या यूट्यूब चॅनलवर चांगल्या पद्धतीची माहिती आपण त्याची लावणीपासून तर काढणीपर्यंतची या ठिकाणी प्रसारित करणार आहे का करणार आहोत. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार.
सहकार महर्षी सहकार रत्न स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा जयंतीचा कार्यक्रम कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव आणि मौनगिरी कृषी दीपक कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी आज साजरा केला. प्रेरणा दिन म्हणून आपण हा आजचा दिवस साजरा करत आहोत आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाचं औचित्य साधून ज्या शेतकऱ्यांच्या कांदा पिकाची काढणी झालेली आहे आणि जे शेतकऱ्यांनी विक्रमी उत्पादनाकडे वाटचाल केलेली आहे त्यांच्यापासून आपल्या तालुक्यातील तसेच इतर ताल आसपासच्या तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रेरणा मिळ मिळावी या अनुषंगाने आपण ह्या तीन प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. आणि निश्चितच आपल्या ह्या चॅनलच्या मार्फत मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण आपल्या शेतीमध्ये रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती, जीवाणू संवर्धनाची शेती याचा मेळ घालून उद्याची भविष्यातली शेती आपल्याला करायची आहे. कारण जमिनीचं आरोग्य टिकलं तर आपण पुढच्या पिढीसाठी ती जमीन शिल्लक ठेवू. आपल्या वाडवडिलांनी ही जतन करून आप इथपर्यंत आपल्यापर्यंत आणून ठेवलेली आहे. सहजासहजी आपली पिढी जे ऐंशीच्या आसपासचे, नव्वदच्या आसपासचे ज्यांचे जन्म आहे ते सहजासहजी आपल्या ज्येष्ठांना बोलून जातात का जे तुम्हाला काही जमलं नाही, परंतु आपल्याला जे जमलं नाही त्यांनी ते करून दाखवलं. ती जमीन सुदृढ, आरोग्य संपन्न जमीन आपल्या हातात त्यांनी दिली, हेच त्यांचं खरं यश आहे. परंतु आपल्या पिढीनं रासायनिक खताचा अतिवापर असेल, कीटकनाशकाचा, तणनाशकाचा अतिवापर असेल, याचा भरमसाठ वापरामुळे जमिनीची उत्पादकता तर कमी होत आहेच, तसेच माणसाचं आरोग्यमानसुद्धा खालावताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच पाण्याची पाण्याचा खराब खराब होत चाललेली प्रत, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तर ह्या अनुषंगाने जमिनीचं आरोग्य टिकवणे आणि अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करणे ह्या अनुषंगाने भविष्यात आपल्याला सर्वांना मिळून काम करायचं आहे.